आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. नगर कल्याण महामार्गावरील गुळुंचवाडी शिवारात भीषण अपघात झाला आहे. नगरकडून येणारा भरधाव ट्रक अंत्यविधी उरकून घरी निघालेल्या लोकांमध्ये शिरला. यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून ही घटना शुक्रवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली. यावेळी ट्रकने महामार्गावरील असलेल्या 8 ते 10 वाहनांना धडक दिली असून त्याचे मोठे नुकसान देखील झाले आहे. जखमींना आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. आळेफाटा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांनी महामार्गावर आंदोलन सुरू केले आहे.
आमचे सर्व नातेवाईक गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते. एका ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोक गावची चिरडले. त्यात 4-5 जण माझ्या हिशोबाने 3-4 जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरे सुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही 2014 सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही. तर एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयीपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले. म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक तिथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.
ओके.